वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. रिफ्लेक्टरविना वाहतूक करणाऱ्या 119 ऊस वाहन चालकांकडून 1,35,000चा दंड वसूल, इस्लामपूर पोलिसांची कारवाई. सध्या विविध साखर कारखान्यांचा गळीत हंगाम सुरू आहे. इस्लामपूर शहरातून परिसरातील अनेक कारखान्यांकडे ऊसाची वाहतूक सुरू आहे. पोलिसांनी जे वाहनचालक रिफ्लेक्टर न लावता ऊस वाहतूक करीत आहेत, अशा 119 वाहन चालकांवर कारवाई करून 1,35,000 रुपयांच्या दंडाची कारवाई केली आहे. ऊस वाहतूक सुरू झाल्यानंतर ट्रॉली, अंगद, बैलगाडी अशा वाहनांना रिफ्लेक्टर नसल्याने इतर वाहने पाठीमागून धडकून गंभीर अपघात होत असतात. त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जीवितहानी होत असते. हे अपघात टाळण्यासाठी वरिष्ठांच्या आदेशावरून पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांनी कार्यक्षेत्रातील कारखान्यांवर जाऊन रिफ्लेक्टर लावण्याबाबत प्रबोधन केलं होतं. मात्र इस्लामपूर परिसरातून सुरू असलेल्या ऊस वाहतुकीवर कारवाई करताना कापडी रिफ्लेक्टर लावण्याचे प्रबोधन पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांनी राबवले. संजय हारुगडे यांनी 8 वर्षापूर्वी कुरळप येथे प्रभारी अधिकारी म्हणून काम पाहताना या कापडी रिफ्लेक्टरची संकल्पना अंमलात आणली होती. त्यामुळे अनेक अपघात टाळण्यात यश आलं होतं. देशात पहिल्यांदाच कापडी रिफ्लेक्टर त्यांनी तयार करून हा उपक्रम राबवला. त्यामुळे जीव वाचवण्यात यश आले. तरीही त्याचा वापर न करता वाहतूक करणाऱ्यांवर पोलीस निरीक्षक संजय हारुगडे यांनी कारवाईचा बडगा उगारलाय. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक सागर गायकवाड, हवालदार अरुण पाटील, अमर जंगम, जालिंदर माने, इम्रान रोडे, अभिजित पाटील यांनी भाग घेतला.